नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कच्च्या पपईपासून चेरी कशी करायची ती पाहणार आहोत. तर चेरी करण्यासाठी मी इथे कच्ची पपई घेतलेली आहे आणि याच्यापासून आपण चेरी करणार आहोत. याला मी आता सोलून घेते, याची सालं काढून घेते. पपई सोलून मी त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत चेरी करण्यासाठी आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे याला जे दूध असते ते निघून गेलेलं आहे. आता याला पाण्यामध्ये आपण उकळून घेणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे तुकडे मी याचे घालून घेतलेले आहेत पपईचे. आणि आता याला छान एक उकळी काढून घ्यायची. आता याच्यावरती झाकण ठेवून याला एक वाफ काढून घ्यायची. आता छान पपईचे तुकडे छान शिजलेले आहेत याच्यामध्ये आणि जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत मी याला शिजवून घेतलेला आहे. खूप जास्त शिकव शिजवलेलं नाही आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता मी या पाण्यामधून काढून घेते. याच्यातलं सगळं पाणी मी काढून घेत आहे. साखर घेतलेली आहे आणि एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे आणि तेवढीच साखर घेतलेली आहे. आणि आता हा पाक खूप घट्ट नाही करायचा, फक्त साखर विरघळवून घ्यायची आहे. आता इथे साखर विरघळवून झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. याच्यामध्ये मी केवडा इसेन्स घालत आहे. आपण कुठल्याही प्रकारचा इसेन्स वापरू शकतो. आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. छान आंबट गोड अशी चव येईल टुटी फ्रुटीला. आता याच्यामध्ये मी पपईचे जे तुकडे करून घेतलेले होते ते सगळे घालून घेते पाकामध्ये.
आणि याला पण आता एक छोटीशी उकळी काढून घेत आहे मी. आता पाक पूर्ण पपईमध्ये जाण्यासाठी आणि टुटी फ्रुटी छान रसभरीत होण्यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवते. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, त्याच्यानंतर उचलून घ्यायचं आहे. आता मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये छान पाक गेलेला आहे. आता थोडं झाकण काढून आपल्याला याला पाकामध्ये होऊ द्यायचं आहे. आता तयार झालेली आहे आणि आता वेगवेगळे रंग करण्यासाठी मी याच्यातला पाक वाट्यांमध्ये काढून घेते, म्हणजे रंगीबेरंगी टुटी फ्रुटी आपल्याला करता येईल. आता इथे मी हिरव्या रंगाची टुटी फ्रुटी करण्यासाठी हिरवा रंग घेतलेला आहे. मी इथे कोरडे रंग वापरत आहे. आपण इथे लिक्विड रंग पण वापरू शकतो. इथे मी थोडीशी हळद घेतलेली आहे पिवळा रंग करण्यासाठी. गुलाबी रंग केलेला आहे मी इथे. लाल रंग करून घेतलेला आहे. आता या सगळ्या रंगांमध्ये या टुटी फ्रुटी आपण घालून घेऊ. आता इथे लाल रंगामध्ये मी घालून घेतलेला आहे.
आता इथे सगळ्या रंगांमध्ये घालून झालेली आहे टुटी फ्रुटी आणि आठ ते दहा तासांसाठी ही अशीच आपल्याला पाकामध्ये ठेवायची आहे, म्हणजे सगळा पाक शोषून घेईल आणि पिवळा रंग पण तयार झालेला आहे. आणि एक वाटी मी तशीच ठेवलेली आहे, म्हणजे हा पण छान दिसेल रंग त्याच्यामध्ये. इथे छान टुटी फ्रुटी तयार झालेली आहे आणि सुटसुटीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पिवळा रंग पण छान झालेला आहे आणि याच्या आतमध्ये पूर्ण पाक गेलेला आहे. हा ऑरेंज रंग मी नंतर केलेला होता. अशा पद्धतीने आपण जर टुटी फ्रुटी करून ठेवली तर वर्षभर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये आरामात राहते ही, बरेच दिवस टिकते आणि कच्ची पपई मार्केटमध्ये सहजपणे आपल्याला मिळून जाते. त्यापासून आपण अशा पद्धतीने टुटी फ्रुटी करून त्याचा गोड पदार्थामध्ये किंवा मुखवासमध्ये किंवा विड्यामध्ये सुद्धा आपण घालू शकतो. पूर्ण पाक यांनी शोषून घेतलेला आहे आणि पाक जरी याला राहिला तरी ही खराब होत नाही, छान राहते. अर्धा किलो पपईमध्ये माझी एवढी टुटी फ्रुटी झालेली आहे. आणि असे वेगवेगळ्या रंगीबेरंगी यांनी छान दिसते पण. आणि आपण अशी वेगवेगळी स्टोअर न करता एकत्र पण मिक्स केलेली पण खूप सुंदर दिसते. ते बघा तुम्ही किती छान झालेली आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अर्धा किलो पपईमध्ये माझी एवढी झालेली आहे आणि उरलेली कढईमध्ये अजून आहे.